काय म्हणले?
त्याचं त्यानेच खाल्लंय आणि आता काय करतोय सगळ्यांना इथे कसं लोकांना वगैरे बघून काय करतो साप, नाही पळता आलं.
बघतोय रे.
मावशी
आपल्याला काय माहित, मी आमच्या बागल्या होती तिकडं, ती तिकडे होती.
तुम्हाला नाही तिकडून आला का? या चल.
त्या कोपऱ्यालाच आहे पण.
एक मिनिट हा, दिसतोय? हॅलो ना थोडं पुढे.
हो, चला चला, थांब थांब थांब, खाली थांब थांब थांब.
हा
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात. नागे नागे नागे,
अयो नागे
मला जाऊ द्या बाहेर,
हो नागे.
नागे, बापरे लक्ष गेलं बरं झालं अंधारात.
चला बाहेर चला.
हा विषारी साप बघितलं ना घरात की आयुष्यभर खाल्लंय त्याने लय.
लय मोठा.
बापरे केवढं नागे खाल्लंय आणि त्याने बघ इथून आलाय. मित्रांनो घरामध्ये एवढा विषारी साप एवढा मोठा फिरतोय बघा.
त्या सुट्टीच नाही ते आता. लय मोठं नागे बाबा, लय मोठा.
हम्म.
हा दादा मोठा आहे नाग आहे,
हम्म, नागे
सापडलं का?
मोठा आहे आणि चांगला मोठा आहे, साईज चांगली.
नाही ते हे करतात.
सापडलं का?
सापडून सापडून
ते काय आहे, हे उंदर येतात ना त्याच्यामुळे साप आलाय आणि त्यांनी काहीतरी खाल्लंच आहे.
हा हा. आणि इथं कुणी नाही ना, ए- एकच घर, माग सगळे गेलेत राहायला.
आत धावतोय अहो तो, धावतोय आतमध्ये.
पळतायच ना तुम्हाला.
नाही, त्यांनी मोठं हे लावलं.
पकडणार पकडणार, शंभर टक्के पकडणार.
काय होईल?
पळतायच ना तुम्हाला.
नाही, त्यांनी मोठं हे लावलंय.
फोटो काढते ते.
अरे बापरे
तिथं बोळ आहे. तिथं बोळ आहे बघ जरा, असं वाटतं.
बोळ तर आहे.
नाही, तोंड आहे का इकडं आलंय.
हा तोंड दिसतंय ताई त्याचं. तिथं काय झालंय ते जिथं लाकूड आहे ना तिथं त्यांनी खाल्लेलं आहे ना.
हा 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 हा. काय तर खाल्लंय ना त्यानं.
हा खाल्लंय.
स्वचले स्वचले धुंडात धुंडात धुंडात.
मोठं आहे ना.
हा, लय मोठं तोंड, ती जीभ काढी ती ती.
हा मोठं
ओकर ना.
निघालीस का
हे बघा मित्रांनो, त्याचं त्यानेच खाल्लंय आणि आता काय करतोय सगळ्यांना इथे कसं लोकांना वगैरे बघून काय करतो साप, नाही पळता आलं
काय म्हणले?
बघतोय ते
तर खाल्लेलं काय करतो तो पुन्हा बाहेर ओकतो.
बघतोय बघ, दिसलंय कसं ते.
आणि आता त्याचं तेच चाललेलं आहे. काय करतोय अजून आपण त्याला रेस्क्यू केला नाही, तोच तो काय करतोय भीतीपोटी जे खाल्लेलं आहे ना ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.
स्वचले स्वचले धुंडात धुंडात धुंडात
मोठं आहे ना.
हा मोठं आहे.
लय मोठं तोंड जीप काढी ती ती त्याला.
अरे बाबा, तू आता शहरा का?
कामाला गेलता.
आणि घुस खाल्ले बघ त्याने.
हा खाल्लंय त्यांनी, त्याच्यामुळे त्याला घुसता नाही आलं इथं.
लय मोठं खाल्ले बा.
तो खांबामध्येच अडकला तिथं.
आईच्या गावात गेला बाहेर.
बघा ना, निघण्यासाठी त्याचा प्रयत्न चाललाय, त्याला बिळामधून घुसता नाही आलं ना.
हा,
नाग आहे दादा,
घुस खाल्ले का उंदीर काय ना भाऊ.
घुस आहे घुस, घुशी पाळून ठेवले तुम्ही.
शीट तो आका आणले जा मटकू नका ती तो का
आईला आलं.
घुस पडला बा.
बीळ जे होतं ना ताई, त्या बिळातून तो आला आणि त्यांनी घुस खाल्ली.
हम्म. हा.
घुस एवढी मोठी होती ना की घुस खाल्ल्यानंतर
लय मोठे घुस.
अयो सोडली ना नाग लिहिता का अंगा हिरसके उंचून नरवान निलवाडी का सणवानी फोनशी शिरचके नसतील.
त्याला पुन्हा त्या बिळात घुसता नाही आलं.
त्यांचा फोटो काढा त्या मावशी.
माझा माझा नको बाबा, मला लय बी वाटत.
ए नियर बाई, हा, खाल्ली ना.
काय नाही, काय नाही.
अन घुस टाकी
त्यामुळं हाला येईल,
हा
गसाची आधी.
त्यामुळेच हाला आला नाही.
हा.
कुठं आहे घुस? तिथं पडले का आतमध्ये आहे का?
आहे ना आतमध्ये लय मोठी.
माझी हाईट पाच फूट आहे ना, बरोबर पाच फुटाचं आहे. घरामध्ये एक पण होल नका ठेवू बरं का ताई. आता विषारी साप होता हा बघा घरात आलेला.
बाहेर पळून निघालो.
चुकून पाय बी पडला असता, लेकरू आहे छोटं बाळ, तिथं झोपवता तुम्ही. असं आता जेवढे होल आहेत ना सगळे बुजून टाका.
हम्म.
कोणाचं घर आहे?
तिथं तिथं आहे आमची बहीण.
आ?
हा, तिथं उभा आहे मध्ये.
काय उंदीर पाळून ठेवलेत सगळे.
आई.
घातलेला आहे तिथं कडे.
शेजारी
गाणी नाही ते.
तसं साप येत नाहीत घरात.
हा, तरच येत.
उंदीर असेल ना तरच साप तुमच्या घरात घुसणार.
उंदीर कुशी.
हो, उंदीर बेडकून तसलं असेल तरच, तसं नाही येत.
सोडा ना मूत.
फडी काढली ना म्हणून लगेच कळतं ना आगे म्हणून. गव्हासारखा रंग मातकट.
नाही नाही, नागच आहे ना, त्यात काय प्रश्नच नाही ना.
नाग आहे हा, मोठा आहे आणि चांगला पाच फुटाचा.
मोठं नाही.
तसं काय करत नाही तो. काय चावलं तुम्हाला कोणाला काय केलं का नाही केलं, तो फक्त आलत काय घुस खायला.
नाही.
गेला ना, गेला.
फक्त लांब सोडा त्याला नेऊन.
इथं नाही, इथं नाही, आमचे पॉइंट आहेत लांबचे.
आतमध्ये आता
इथं कुठे
मागे ना, हा
बांधलं त्याला,
सोडणार? इथं
जंगलामध्ये सोडा डोंगरावर, इथं येईन खाली
बांधलं आता पिशवी.
नाही.
लगेच आले इथं.
नाही, आम्ही लगेच येतो, फोन केला ना दादा, दहा मिनिटं.
हा, तुम्ही गेला सोबत आता गेलो वाघेश्वर मंदिर, पाच मिनिटं आता येतो.
हो, कधी पण दिसू द्या, रात्री दिसू द्या, फोन करा. फक्त माझं म्हणणं एकच आहे, घरात बिळ नका ठेवू.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. सत्य पाचले.
नाही का, बिळ असेल ना येतात.
नंबर घ्या ना.
ते येणार ना.